मानसा तुझी नियत लय बेकार, अरे मानसा मानसा तुझी नियत लय बेकार, तुझ्या हुनईवर ते गोठ्यातलं जनावर. नमस्कार, मी वैभव कैलास शिंदे आपल्यासमोर विषय मांडतो, ऑनलाईन मोबाईल गेममुळे तरुणांवर होणारे परिणाम. अरे हर हर शंभूचा घोष कुठे येत नाही, हर हर शंभूचा घोष कुठे येत नाही, खेळाच्या मैदानावर मुले काही दिसत नाही. अरे हर हर शंभूचा घोष कुठे येत नाही, खेळाच्या मैदानावर मुले काही दिसत नाही. तरसल्या त्या बॅट, तरसल्या त्या बॅट, तरसले ते स्टंप की आम्हाला हातात कुणी का घेत नाही. चिंचेचे झाडही तरसले आता की आम्हाला खाली पडून कुणी खात का नाही. उरलेल्या वेळात कुणी शेतात जात नाही. ते मोबाईलवर फक्त मोबाईललाच चिपकून बसले. आई वडील तर त्यांच्याच दुनियेमध्ये गुंग झाले. मित्र तर मित्रच असतात, त्यांचं तर काही ठिकाण नसतं. त्यांना फक्त एक कळतं, आपण पडलो आता याला कसं पाडायचं. अरे खरं तर मित्र हा मुलगा हा तीन गोष्टींमुळे बिघडतो, आई वडील आणि मित्र. बापाचा लाड, आईचं वात्सल्य आणि मित्राची सवय. मित्र दारू पितो, याला वाटतं आपणही पिली पाहिजेत. मित्र तंबाखू खातो, याला वाटतं आपण खाल्ली तर काय बिघडेल. मित्र रमी खेळतो आणि त्यात डमी होऊन जातो, याला वाटतं आपणही खेळलं पाहिजेत. मग अशीच भारताची तरुणाई ही पाण्यात बुडालेल्या दगडासारखी होऊन जाते. म्हणजे आम्हाला व्हिडिओ गेम खेळल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. म्हणजे आम्ही जर आईला म्हटलं सायकल चालव का, नको पडशील. खेळायला जाऊ का, नको धडपडशील. मग काय करू, गेम खेळ. म्हणजे आम्हाला ही फूस घरूनच मिळते. मग मेंदू हलका पडतो. मग ते काती येता, मोबाईल घेतला की डोके फोडता, उचलून दगड धोंडे मारता. तिकडे बाप लेवक भांडण करता, इकडे आईच्या हातात टीव्हीचे रिमोट असते, तिकडे मुलगा बापाला मारतो आणि इकडे आईलाही मारायला येतो. मग असं वाटतं की मोबाईल दिला नसता तर बरं झालं असतं. अरे मोबाईलमुळे झाले पागल, मोबाईलमुळे झाले पागल, नाही दिसत आई बाप डोळ्यासमोर फक्त गेम, म्हणून म्हणता इकडून मार तिकडून मार. अरे रील्स पाहण्यामध्ये बापही पागल झाला, रील्स पाहण्यामध्ये बापही पागल झाला, लाली पावडरमध्ये मायाही पागल झाली, त्यात पुरा खानदान पागल झाला. इकडे मुला इकडे मुलाकडे रमी खेळण्यातून दोन पैसे येत नाही, तर तिकडे बापाला वाटतं कामधंदा पायाशी टाक, आधी रमी खेळ. मग मुलगा त्यात पैसे हरला की लाखोने द्यावे लागता. मग बापाला आपली जमीन विकावी लागते, काही काळानं घरही विकावं लागतं आणि काही काळाने इज्जतही विकावी लागते. अरे अरे <clears throat> खरं तर हवा ही उलट दिशेने चालू लागली, हवा ही उलट दिशेने चालू लागली, रेल्वे ही पटरीवरून खाली उतरली, मोबाईलचे किडे आमच्या डोक्यामध्ये घुसायला लागले आणि याची त्याची इज्जत उतरावू लागले. अरे इकडून फोटो आला तिकडून कमेंट आली, इकडून फोटो आला तिकडून कमेंट आली आणि आमच्याच आई बहिणींची इज्जत बाजारामध्ये विकू लागली. फेसबुकवरती लाईक्सची बरसात होऊ लागली, फेसबुकवरती लाईक्सची बरसात होऊ लागली आणि आमचीच माय माऊली तिच्या हाताने लाज विकू लागली. अरे या मोबाईलमुळे आमच्या आईची इज्जत गेली, या मोबाईलमुळे आमच्या आईची इज्जत गेली, ताईची इज्जत गेली, बापाला तर नव्हतीच चला, आमचा बापच बेईमान झाला, आमच्या आई बहिणींची इज्जत लुटायला चालला होता, राजावणी झाला कुत्र्यावणी, त्या मोबाईलचे पाय चाटायला लागला आणि आपलीच अक्कल गहाण ठेवायला लागला. अरे अरे खवळू द्या रक्त, अरे खवळू द्या रक्तात, चालवा थोडंसं डोकं, नका बनू त्या मोबाईलचा गुलाम. जपा जास्त जपा त्या संस्कृतीला जिने वाचवली स्त्रियांची आबरू आणि प्राण.
असंच नाही की मोबाईलमुळे फक्त मुलेच बिघडता. इंस्टाग्राम फेसबुकवर मुली त्यांचा फेस असं ठेवायला लागल्या की समोरच्याच्या तोंडाला पाणीच येतं. मग ते त्या फोटोवर लिहिता I love you. जर मुलीने नाही म्हटलं तर दुसऱ्या दिवशी बातमी येते, ब्रेकिंग न्यूज बनते. दुसऱ्या दिवशी बातमी येते, ब्रेकिंग न्यूज बनते. यात यात फक्त आईवडिलांचेच हाल. अरे मोबाईल आले डोके खोके झाले, मोबाईल आले डोके खोके झाले, नवीन शोध लागणे बंद झाले. आता सायंटिस्टही मोबाईलमध्ये गुंग झाले. वेळ ही घड्याळाच्या विरुद्ध दिशेने चालायला लागली. ट्रान्सफॉर्मर सारखे आमच्या डोक्याचे फ्यूजही उडायला लागले. ट्रान्सफॉर्मर सारखे आमच्या डोक्याचे फ्यूजही उडायला लागले. मोबाईलमधल्या त्या गेमसारखं आमचं आयुष्य झालं आणि टी व्हीच्या रिमोटसारखं ते चालायला लागलं. अरे कामाला यांना व्यवसाय मिळत नाही, कामाला यांना व्यवसाय मिळत नाही आणि गेममधून बाहेर पडायला यांना वेळ मिळत नाही. बापाला मुलाशी बोलावं असं वाटतं, बापाला मुलाशी बोलावं असं वाटतं, पण मुलालाच गेममधून बाहेर निघायचं नसतं. आईलाही थोड्याशा गप्पा माराव्याशा वाटतात, पण मुलगा शांत ते शांतच असतो. अरे मोबाईल मोबाईल आले जग मुकं झालं, मोबाईल आले जग मुकं झालं. मित्रांमित्रांमध्ये भांडण्याची वेळ गेली आणि आता मोबाईलमध्ये लढण्याची वेळ आली. खरं तर मोबाईल आले जग पागल झालं. डी जे वरती गाणं वाजायला लागलं. मोबाईलमध्ये मोबाईल आले <clears throat> मोबाईल मोबाईलमुळे जग पागल झालं. डी जे वरती गाणं वाजायला लागलं आणि मोबाईलवरती एक रील्स नावाचं नवं व्हायरस आलं आणि ते तरुणांचे जीव घ्यायला लागलं. अरे दलिंदर मोबाईलमध्ये इतके गुंग झाले की का की काही लाखांसाठी शेतकऱ्यांना लुटायला लागले चालले. कामाचं यांना जीवार यायला लागलं आणि एक नवरा आपल्या गर्भवती बायकोच्या पोटामध्ये लात बुक्की मारून तिला पैसे मागायला लागला.